पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आज आपण लढतोय, झगडतोय, संघर्ष करतोय. कशासाठी संघर्ष करतोय? आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून. हे आरक्षण आपल्याला अगोदर देण्यात आलं नाही म्हणून आपल्या कित्येक अगोदरच्या पिढ्यांची माती झाली. जर अगोदरच आरक्षण देण्यात आलं असतं तर आपल्या त्या पिढ्यांची माती झाली नसती. त्यामुळे एक ध्यानात घ्या, जर आपल्या पुढच्या पिढीचं चांगलं व्हावं असं वाटत असेल, जर तुम्हाला वाटत असेल की आपला जो शिक्षणातला हक्क आहे तो आपल्या पोरांना मिळावा, आपली जी शिक्षण गंगा आहे ते आपल्या मेंढपाळाच्या पोरांपर्यंत आणि त्या झोपड्यांपर्यंत पोहोचावे, तर एक आणि एकच पर्याय आहे, तो म्हणजे काय असेल तर ST Dhangar आरक्षण. 300 वर्षापूर्वी चौंडी या गावामध्ये एक वादळ उठून झालं होतं. आई सुशीला देवी आणि वडील मालकोजी शिंदे यांच्या पोटी जन्मला होता आणि उभ्या जगाला सांगत राहिलं होतं की माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे, पायाखाली जमीन आहे, पाठीशी आभाळ आहे, मी जमिनीमध्ये पाय रोवून सह्याद्रीसारखी ताट उभी आहे. जाऊन सांगा त्या वादळांना की तुमची आता एका महावादळाची गाठ आहे आणि त्या महावादळाचं नाव म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. 300 वर्षापूर्वी हे महावादळ आलं, परंतु आता एक महाराष्ट्रामध्ये नवीन महावादळ आले आणि त्या महावादळाचं नाव म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर साहेब. आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे रिंगणात उतरले म्हणजे प्रस्थापितांच्या अंगामधून जसा घाम सुटायला सुरुवात होते. हे नेतृत्व आमच्या साहेबांचे. एक लक्षात घ्या, साहेब अगोदरपासून संघर्ष करतायत, करत आहेत आणि इथून पुढेही करत राहतील, परंतु आज एकट्याने संघर्ष करून काही होणार नाही. आज आपली 1.5 ते 2 कोटी लोकसंख्ये, या लोकसंख्येने जर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना साथ दिली तर मला असं वाटतं की आपल्याला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे संघर्ष जर गोपीचंद पडळकर साहेब करत असले तर आपण त्यांच्या पाठीमागे मोठ्या साथीनं उभा राहायला पाहिजे, कारण ज्या वेळेस तुम्ही उभा राहाल त्यावेळेस आपल्याला आरक्षण भेटेल. आपले साहेब हे तर आपल्यासाठी संघर्ष करतायत आणि करत राहतील, परंतु असं म्हणतात की गोपीचंद आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. पण आता अशा घोषणा नको आहेत मला. हात जोडून विनंती.
आहे तुम्हाला सगळ्या धनगर बांधवांना, अशा घोषणा करा की गोपीचंद तुम आगे चलो, हम तुम्हारे साथ हैं. अशा घोषणा ज्यावेळेस तुम्ही द्याल ना त्यावेळेस बघा मग आपल्याला आरक्षण भेटतं. जाऊन सांगा त्या प्रस्तावितांना की अरे आता रिंगणात आमचे आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेब उतरले. अगोदर रिंगणात तुम्हाला कोणीही विरोधक नव्हता म्हणून तुम्ही जिंकत होता. आता कोण आहेत रिंगणात? आमचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत. त्यामुळे तुमचं जिंकणं अशक्य आहे. कारण नुसते आता त्यांनी कुठेतरी तुम्हाला शिंगावरती घ्यायला सुरुवात केली तरी तुम्हाला घाम फुटतोय. विचार करा, ज्या वेळेस 2024 ला जर तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आमचे साहेब तुम्हाला शिंगावर तर घेतील, परंतु शिंगावरती घेऊन तुम्हाला उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही. हा आमचे साहेब आहेत. बघा, इंग्रज आपल्या भारतामध्ये आले त्यावेळेस त्यांना पुणे ते मुंबई हा एक बोगदा तयार करायचा होता. त्यावेळेस त्यांनी मोठमोठे इंग्रज आणले, इंजिनिअरिंग लोक आणले. त्यांना सांगितलं की आम्हाला इथून बोगदा करायचा आहे, त्यासाठी तुम्ही मार्गदर्शन करा. दोन महिना ते बघत होते, 2 महिना की रोड कुठून निघतोय, काय होतंय, कसं होतंय. पण त्यांनी हार मानली. त्या इंग्रज इंजिनिअरिंगना त्यांना सांगितलं की इथून बोगदा निघू शकत नाही. त्यावेळेस 2 महिना आपल्यातला मेंढपाळ तिथे मेंढरा राखत होता, तो त्या इंग्रजांकडे आला आणि म्हणाला, काय हो गोरे साहेब, 2 महिने झालं मी बघतोय, नक्की तुम्ही इथं करताय काय, तुम्हाला काय हवंय काय? त्यावेळेस इंग्रज साहेब त्याच्यावरती हसले आणि म्हणाले, इथे एवढे मोठे मोठे इंजिनियर आहेत, त्यांना काय जमना, तू अडाणी धनगर काय करू शकणार आहे? तसा तो ते हुशार इंग्रज होता आणि तो म्हणाला, अरे आपल्याला तरी काय होत नाही, आपण एकदा ह्या धनगराच्या पोराला संधी तरी देऊन पाहू. त्यावेळेस तो धनगराचा पोरगा म्हणतो कसा, हे बघा, हे माझ्या हातात काठी आहे, ही काठी मी अशी टेकवत जाईल, तिथून तुम्ही तो बोगदाचा जो रिंगण आहे ते आकात जायचं. तसा पुढे पुढे तो काठी टेकवत गेला, तसा अचानक 1-2 इंग्रज पुढे गेले. तसा तो धनगराचा पोरगा म्हणतो, अय माग माग राहायचं, माग माझ्या मेंढरांच्या मागे राहायचं, तर रस्ता होत बोगदा काढायचा ना तर माझ्या पाठीमागे राहायचं. हा होता धनगराचा पोरगा. त्यावेळेस बोगदा बांधून झाला, वाहन वाहतूकही चालू झाली. त्यावेळेस इंग्रजांनी त्याला विचारलं की तुझ्यामुळे बोगदा तयार झालाय, सांग किती संपत्ती हवी, सांग किती हवी तुला. त्यावेळेस तो म्हणाला, मला संपत्ती नकोय, माझं एक मेंढरू जरी विकलं ना तरी मला म्हणेल तेवढी संपत्ती मिळते, मला तुमची संपत्ती नकोय, मला धन दौलत नकोय, मला जे हवंय ना ते तुम्ही देऊ शकणार नाही या शब्दात तो इंग्रजांना बोलला. त्यावेळेस ते इंग्रज लाल बुंद झाले राजे आणि म्हणाले, अरे आम्ही भारतावरती राज्य करतो, आम्ही अख्ख्या जगावरती राज्य करतो आणि हा धनगरचा पोरगा आम्हाला म्हणतोय की आम्ही तुला जे हवंय ते देऊ शकत नाही. त्यावेळेस त्या इंग्रजांनी त्याला विचारलं, बोल काय हवंय तुला, काय हवंय ते आम्ही तुला देऊ. त्यावेळेस त्याने सांगितलं, मला जे हवंय ना, मला तुमची संपत्ती नकोय, मला तुमचा धन दौलत नकोय, मला एकच हवंय, ते म्हणजे आमची भारत भूमी तुम्ही सोडून द्यावा आणि आम्हाला स्वातंत्र्य द्या. हे ऐकल्या क्षणी त्याला गोळ्या घातल्या इंग्रजांनी आणि तो सपाट पडला आणि त्याला गोळ्या घालून मारणारा आणि तो एकमेव होता तो शिवबा धनगर. मग लक्षात ठेवा, प्रत्येक ठिकाणी आपले धनगर आहेत. इंग्रजांचा जो गव्हर्नर होता त्यानेही आपल्या अहिल्यादेवी होळकरांचं नाव त्या यादीत केले. त्यामुळे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही आता या सगळ्यांनी भंडारा आलेला आहे, तो भंडारा जो आहे ना तो सगळ्यांना एकत्र करतो. त्यामुळे आता आरेवाडीला 22 तारखेला आपल्या साहेबांनी जे आरेवाडी दसरा मेळाव्याचं आयोजन केलं आहे ना, तिथं तुम्ही एकत्रित या आणि त्यांना साथ द्या, एवढंच बोलते आणि इथंच थांबते. मला इथे बोलण्याची त्यांनी संधी दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
धन्यवाद अहिल्याताई कचरे. धन्यवाद.